जर तुम्ही शहरी भागामध्ये एखादा फ्लॅट किंवा घर घेऊ इच्छित असाल तर ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु झालेलं असं आहे की या योजनेच्या संदर्भात प्रचंड असे काही मुद्दे आहेत, तर ते क्लिअर नसल्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना या योजनेबद्दल प्रॉपर अवेअरनेस नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचे प्रचंड असे काही वेगवेगळे यानंतर पण आता व्हिडिओच्या नंतर पण तुमचे प्रश्न पडणार तुम्हाला, आणि त्या संदर्भात आणि यावर आणखी डिटेलमध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत. एखाद्या योजनेला आपण हात लावल्याच्या नंतर अगदी खोलात जाऊन संपूर्ण जे तुमच्या मनामध्ये मुद्दे आहेत किंवा ज्या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय काय गोष्टींची अडचणी येऊ शकतात, त्याला कसं सॉल्व्ह करायचं, संपूर्ण बाबी A to Z बाबी आपल्याला या चॅनलवर इथून पुढे पाहायला मिळतील. तर आता जे मी सांगणार आहे ती म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना. आणि ही आवास योजना जी आहे प्रधानमंत्री, तर ही शहरी भागांसाठी आहे. आणि आता हे नवीन त्यांनी अपग्रेडेड व्हर्जन केलेलं आहे, म्हणजे 2.0 म्हणून त्यांनी आता नवीन जे अपडेट केलेले. परंतु याबद्दल कोण अप्लाय करू शकतो? खरंच आपण शहरामध्ये जर घर घेतलं तर आपल्याला या योजनेच्या अंतर्गत सबसिडी मिळते का, आणि सबसिडी कधी मिळते, त्यासाठी काय करायचं आहे, पात्रता काय आहे, किती स्क्वेअर फीटचा आपला फ्लॅट पाहिजे वगैरे वगैरे खूप सारे इतके प्रश्न आहेत. तर ते संपूर्ण प्रश्न येणाऱ्या वेळेमध्ये तर मी सोडवणारच आहे, पण या व्हिडिओमध्ये पण तुमचे जे मनातले प्रश्न आहेत ते सुटणार आहेत. बघा, आपण पहिल्यांदा एक एक गोष्ट क्लिअर करूयात की एक असते ग्रामीणवाली योजना आणि ही आहे शहरीवाली. तर ग्रामीणवाली जी आहे त्यासाठी ग्रामीण भागामध्ये घर घेण्याची प्रक्रिया असते, परंतु ही शहरी आहे. आता शहरी भागामध्ये प्रचंड असे लाभार्थी असतात या योजनेचे, पण त्यांना माहीत नसतं की ते या योजनेचे लाभार्थी आहेत की नाही. आणि अगदी स्पष्टपणे एका लाईनमध्ये तुम्हाला समजेल की तुम्ही याला पात्र आहात की नाही. बघा, आणि असं पण नाही आहे की तुम्ही अप्लाय केल्याच्या नंतर तुमचं रिजेक्ट होताल. तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला मिळेलच बघा, पण जर पात्र नसताल तर ऑब्व्हियसली तुम्हाला समजून जा. पण बघा, आपण एक एक मुद्दा पहिल्यांदा क्लिअर करूयात. आणि मी जसं म्हणलं आहे की मी तुम्हाला एक डिटेलमध्ये व्हिडिओ या योजनेच्या संदर्भात इथून पुढे आपल्या चॅनलवर प्लेलिस्टच बनणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जो डाऊट असेल त्यानुसार तुम्ही तो व्हिडिओ पहा. पहिला मुद्दा तर मी असं पाहिलं आहे की बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये डाऊट आहे की नेमकी प्रधानमंत्री आवास योजना शहरी, आता याच्यामध्ये जर सबसिडी दिल्या जात असेल तर याच्यामध्ये पण काही सबसिडी म्हणजे याच्यामध्ये कोणची नवीन एखादं हे आहे का सबहेड, तर त्याचं उत्तर आहे होय. बघा, खरं तर ज्यावेळेस तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करीत असतात तर तिथे प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या अंतर्गत इंटरेस्ट सबसिडी स्कीम नावाची या योजनेचंच जे आहे, या योजनेच्या अंतर्गतच या सबसिडी स्कीम म्हणजे इंटरेस्ट म्हणजे व्याजदर, सबसिडी म्हणजे त्याच्यावर तुम्ही जे काही हे घेणार आहोत म्हणजे गृहकर्ज, होम लोन, त्याच्यावर तुम्हाला काय मिळत आहे तर सबसिडी मिळते. सबसिडी म्हणजे सूट. आता सूट म्हणजे काय तर ऑब्व्हियसली त्याचे पैसे मिळणार, मग किती पैसे मिळणार ते पण सांगणार आहे. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना प्रॉब्लेम काय माहिती आहे का, त्यांना असं वाटतं की आमचं उत्पन्न तर 6 लाख आहे, आमचं उत्पन्न तर 9 लाख आहे, मग आम्हाला नाही भेटणार या योजनेचा लाभ. तर तोच मुद्दा तुमचा क्लिअर करणार आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांना अपडेट माहिती नसल्यामुळे पण त्यांना कन्फ्युजन होतं, तर त्यामुळे सांगतोय की एक एक व्हिडिओ आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे डाऊट क्लिअर करणार आहे.
पहिला तर याच्यामध्ये 3 गट करण्यात आलेले आहेत की कुणाचं किती उत्पन्न असावं त्यानुसार या योजनेला तुम्ही पात्र होतात की नाही. आता बघा, पहिला गट आहे तो म्हणजे EWS. या गटातले जे काही लाभार्थी येणार आहेत म्हणजे त्यांचं उत्पन्न 3 लाखापर्यंत असणार आहे. म्हणजे ज्यांचं 3 लाखापर्यंतचं उत्पन्न असणार ते या गटामधून अप्लाय करणार. आता तुम्ही EWS म्हणजे याचा शब्दाशी अर्थ घेऊ नका. आता बघा पुढे पुढे वाचल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. आता LIG, आता L म्हणजे लो इन्कमवाला, बरोबर, आणि M म्हणजे मीडियम, मीडियम म्हणजे लोपेक्षा थोडा जास्त. जर एखाद्या लाभार्थ्याचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न सांगतोय 6 लाख असेल, म्हणजे समजा तुमच्याकडे 6 लाख रुपयाचा किंवा 6 लाखाच्या आतचा, शक्यतो 6 लाखाच्या आतचा, म्हणजे 5 लाख किती पण असू शकतं, तर तसा जर तुमच्याकडे ITR असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. पण त्यासाठी एक अट आहे आणखी की तुमच्या नावावर भारताच्या कोणत्याही राज्यामध्ये कुठेही पक्क घर नाही पाहिजे. म्हणजे तुमच्या नावावर घर पाहिजे का, जमीन पाहिजे का, नाही, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. ही बाब तुम्ही समजून घ्या. म्हणजे 6 लाखापर्यंत जरी उत्पन्न असले तरी तुम्हाला या योजनेची सबसिडी मिळते. त्यानंतर बघा की एक असतं की मीडियमवाला ग्रुप, म्हणजे त्यांचं मीडियम उत्पन्न असतं. मीडियम म्हणल्यापेक्षा माझा उत्पन्नाची लेवल पहा, जवळपास 9 लाखापर्यंत जरी समजा एखादा लाभार्थी या योजनेचा लाभार्थी आहे आणि त्यांच्याकडे 9 लाखापर्यंत उत्पन्न आहे तरी देखील त्या योजनेला, या योजनेला अप्लाय करू शकतात. बऱ्याचशा लाभार्थ्यांना माहीत नाही, त्यांना फक्त काय माहिती आहे की उत्पन्न 3 लाखाच्या पर्यंतच असायला पाहिजे, याच्यावर गेलं तर योजना मिळत नाही, असं नाही. हा पहिला डाऊट तुमचा क्लिअर झाला का ते सांगा. त्यामुळे सांगतो की आपले व्हिडिओ अत्यंत येणारे व्हिडिओ आपले अत्यंत अभ्यासात्मक असणार, पण तुमचा प्रश्न सोडवणारे असणार आहे. हे मुद्दे क्लिअर झाले. म्हणजे उत्पन्न तुमचं 9 लाखापर्यंत असलं तरी पण तुम्ही या योजनेला अप्लाय करू शकता, या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात. पण आता पहिला मुद्दा की पात्रता याच्यानंतर म्हणजे जसं समजा आमचं फक्त उत्पन्न आहे 3 लाख आहे, 6 लाख आहे किंवा 9 लाखापर्यंत आहे, याच्या पुढे पण काही पात्रता आहे का, तर त्याचं उत्तर आहे होय. या लाईनमध्ये सर्व क्लिअर होईल बघा की. आणि या व्यतिरिक्त पण तुमच्या मनात काही मुद्दा राहिला तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारा, मी नक्की उत्तर देईल. बघा, देशात कुठेही लाभार्थी व्यक्तीच्या नावावर पक्के घर नसावे किंवा जागा नसावी. जसं की बघा, आता समजा एखाद्या कुटुंबामध्ये खास करून म्हणजे कुटुंब कसं कन्सिडर होतं की पती आणि पत्नी, बरोबर, तर ते दोघांपैकी कुणाच्या नावावर घर नाही पाहिजे आणि त्यांची अविवाहित मुले. आता पुढे जर एखाद्या मुलाचं लग्न झालं आणि त्याच्या नावावर समजा जर पुढे आता घर घ्यायचं ठरलं, बरोबर, त्या मुलाचं लग्न झालं आणि त्याच्या नावावर घर घ्यायचं ठरलं, मग त्याची पत्नी आणि तो म्हणजे त्यांच्याकडे पण घर नाही असं गृहीत धरलं जातं. तर त्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या आणि तुम्हाला काही डाऊट आले तर तुम्ही विचारा पण. बघा, म्हणजे देशात कुठल्याही ठिकाणी लाभार्थी व्यक्तीच्या नावावर पक्क घर नसायला पाहिजे किंवा जागा नसावी.
तरच तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. पण आता प्रश्न पडेल की मग एकूण किती रुपये मिळतात, तर अगदी ज्या बाबी आहेत ते मी तुम्हाला नेहमीप्रमाणे स्पष्ट दिलतो. एकूण सबसिडीबद्दल पण काही लाभार्थ्यांना डाऊट आहे. काहींना वाटतं 2.5 लाख भेटती, काही लाभार्थ्यांना वाटतं 3.5 लाख भेटती, काहींना वाटतं 2,65,000 भेटती, कोणाला वाटतं 2,60,000 रुपये भेटती. नाही, आता सध्या या योजनेच्या अंतर्गत सबसिडी 1,80,000 रुपयेच मिळते. मी स्क्रीनला तुम्हाला एकदम ऑफिशियल वेबसाईटचा जो आहे तो स्क्रीनशॉट पण लावतो आहे. बघा, 1,80,000 रुपयापर्यंतची सबसिडी मिळते. पण आता तुम्ही म्हणाल की ही सबसिडी कधी मिळणार आहे आम्हाला? ज्यावेळेस तुम्ही होम लोन घेत असता, फ्लॅट घेतल्याच्या नंतर किंवा घर घेतल्याच्या नंतर, तुम्ही कन्स्ट्रक्शन केलं तरी पण, तर त्यानंतर बघा, त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ते कर्ज घेत असतात तर त्या कर्जामध्ये एकंदरीत तुम्हाला ही सबसिडी मिळते. म्हणजे समजा तुमचं 8 लाखापेक्षा किती जरी कर्ज असेल, बरोबर, किती म्हणजे किती पण नाही, तर बघा तुम्ही 35 लाख जे आहे घराची किंमत असणार, किंमत जी आहे 35 लाखापर्यंत जर एखादं घर असेल तरी देखील तुम्ही या योजनेच्या अंतर्गत जाऊ शकता आणि 1,80,000 रुपये सबसिडी मिळू शकता. आता काही ठिकाणी असा पण प्रश्न विचारला जातो की 25 लाखाचं लोन जर एखाद्या घरासाठी आम्ही घेतला असेल तर तिथे आम्ही 1,80,000 रुपयाची सबसिडी घेऊ शकतो का? जसं की या अटीमध्ये आम्ही बसतो आहेत आणि त्यानंतर या अटीमध्ये आम्ही बसतो आहेत, तर आम्ही अप्लाय करू शकतो का? बघा, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. 25 लाखाचं लोन जरी असेल तरी देखील तुम्ही 1,80,000 रुपयाची तुम्हाला सबसिडी मिळते, पण तुमच्या नावावर घर नाही पाहिजे कुठे बरं का, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर तुमचं इन्कम जे आहे या गटामध्ये बसायला पाहिजे, कुठल्या तरी एका 9 लाखापेक्षा अधिक नसायला पाहिजे. ह्या गोष्टी तुमच्या क्लिअर व्हायल्यात का? म्हणजे घराचं एकूण जर का व्हॅल्युएशन काढलं आपण, प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन 35 लाखापेक्षा जास्त गेलं तर अपात्र होणार. आणि लोन व्हॅल्यू जरी पाहिलं आपण, म्हणजे एकूण होम लोन, तर ते 25 लाखापेक्षा अधिक नसायला पाहिजे. झालं सर्वांना क्लिअर? आता याच्यामध्ये तुमच्या मनामधला प्रश्न पडला असेल की हे जे 1,80,000 रुपये हे कसे मिळणार एकदा सांगा. आणि यावर खूप काही आणखी पण प्रश्न राहतील बरं का अनुत्तरित, तर ते प्रश्न पण आपण एक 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 व्हिडिओच्या माध्यमातून, कारण खूप मोठा व्हिडिओ करायचा नाही, तर छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जो प्रश्न असेल त्यानुसार तुम्ही तो पाहायचा आहे. मग बघा की हे 1,80,000 रुपये कसे मिळणार, तर हे एकूण 5 वर्षे मिळतात. असं नाही की तुमच्या अकाउंटला दन दिवशी 1 लाख एकदाच ज्या 1,80,000 रुपये जमा होतात, नाही, टप्प्याटप्प्याने जमा होतात. आता टप्प्याटप्प्याने म्हणजे कसे, 2 वर्षात का नाही, 3 वर्षात का नाही, एकूण 5 वर्ष लागतात. बघा, 5 वर्षामध्ये हे 1,80,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतात, ज्या खात्यामध्ये तुम्ही होम लोन घेतले ना त्या खात्यामध्ये. पण याने तुमचा इंटरेस्टचा जो काही तुमच्यावरचा जो काही बोजा आहे, म्हणजे जो काही कर्जाचा बोजा आहे तो कमी होईल ना, कारण 1,80,000 रुपये अमाऊंट काही छोटी नाही आहे. जर जो कमवतो त्याला माहिती आहे की 1,80,000 रुपयाचा पण काही अर्थ आहे, बरोबर. तर हे 1,80,000 जे आहेत प्रति वर्षाला तुम्हाला 36,000 रुपये मिळतील. बघा, 36,000 36,000 जर 5 वर्ष जर मिळाले तर पैसे किती होतील? 1,80,000 रुपये. म्हणजे याचा अर्थ आता सध्या तुम्हाला समजलं का की प्रत्येक वर्षाला 36,000 रुपये 5 वर्षासाठी अमाऊंट होईल 1,80,000 रुपये. कोण देतं हे? सरकार देतं. ही दिलेली सबसिडी सरकार वापस घेतं का? नाही घेत. तुम्हाला दिलेली सबसिडी आहे ती तुम्हाला एकंदरीत तुम्हाला जे तुम्ही गृहकर्ज घेतलं आहे त्याच्यावर दिलेली सूट आहे. आता हिच्यामध्ये पण काही प्रश्न येऊ शकतात की आम्ही लोन अप्लाय केलं आहे, आम्हाला हे पण मिळालं आहे, म्हणजे त्याला काय म्हणूयात आपण, म्हणजे आमची फाईल पण डिस्बर्स झालेली आहे, म्हणजे आम्हाला लोन मंजूर झालेलं आहे, तर आम्ही अप्लाय करू शकतो का? हो, करू शकता. लोन मंजूर व्हायच्या अगोदर करू शकतो का? किंवा बँकेद्वारे करू शकतो का? एजंटद्वारे करू शकतो का? स्वतः आम्ही म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन पोर्टलवर करू शकता का? कशा पद्धतीने करायचं आहे, कोणत्या पोर्टलवर जायचं आहे, हे छोटे मोठे प्रचंड प्रश्न आहेत. सर्व प्रश्न एका एका प्रश्नाचं उत्तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. काही काळजी करू नका. त्यामुळे अगदी डिटेलमध्ये जे आहे तुम्हाला या योजनेच्या संदर्भात जे आहेत इथून पुढे व्हिडिओ आणि त्याची प्लेलिस्ट पाहायला मिळणार आहे. पण तुर्तास तुम्हाला कळालं असेल 1,80,000 रुपयाची सबसिडी मिळते, कशी मिळते सांगितलं आहे, आणि ही होम लोनवर मिळते. तुम्ही जे घर बांधलेलं घर असतं कुठले पण, बरोबर, अंडर कन्स्ट्रक्शन असो किंवा बांधलेलं असो, तर तिथे तुम्हाला ही सबसिडी मिळते. ही लक्षात ठेवण्यासारखी बाब आहे बरं का. आणि त्याच्यामध्ये पण काही त्यांचे छोटे छोटे गोष्टी असतात टेक्निकल, तर त्या बाबीत मी तुम्हाला ऑब्व्हियसली सांगितलं, मी त्याचे सर्वच प्रश्न तुमच्या मनामध्ये प्रश्नच राहणार नाही एवढ्या डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहेत. त्यानंतर बघा, उत्पन्नाच्या संदर्भात पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना एक डाऊट असतो की किती उत्पन्नापर्यंत आम्ही या योजनेसाठी शहरी भागामध्ये घर घेण्यासाठी आम्ही पात्र आहोत, ही बाब लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये बी काही असे लाभार्थी आहेत त्यांना असं वाटतं की उत्पन्न आमचं 10 लाख आहे, पण ते उत्पन्न आहे का, का तेवढं तुमची अर्निंग आहे, म्हणजे खर्च जाऊन उरलेलं जे तुमच्या ITRवर येत असतं ते इथे गृहीत धरलं जातं बघा, कारण ते आपल्याला त्याचं कागदपत्र अपलोड करायचे असतात. म्हणजे तुमची ITRची जी फाईल असेल ना तर ती अपलोड करायची. समजा एखाद्या लाभार्थ्याची 3 लाखाचा, समजा एखाद्या लाभार्थ्याचं जे ITR आहे तर तो जो आहे 0 ITR असू शकतो, चालेल. समजा एखाद्या लाभार्थ्याचा जे आहे 6 लाखाच्या आजचा ITR असेल, चालेल, तो अपलोड करता येतो तुम्हाला. तर त्याप्रमाणे तुम्ही समजून घ्या. पण ह्या गोष्टी आणि ही जी महत्त्वाची गोष्ट आहे ही तुम्ही समजून घ्यायचं. आता याच्यामध्ये पण काही डिटेलमध्ये जे काही गोष्टी आहेत आणखी पण ते मी तुम्हाला येणाऱ्या वेळेत तुम्हाला सविस्तर आपल्या चॅनलवर दाखवणार आहे. पण सध्या तरी तुम्ही काही जास्त खोलात जायची गरज नाही. तर दोन गोष्टी जरी तुम्ही डोक्यात घेतल्या तरी देखील तुम्हाला बँक देखील मदत करते. पुढे तुम्ही त्याचा पुढाकार जर घेतला, उद्या तुम्ही घर घेताना जर ही योजना त्यांना सांगितली, त्यांना सांगितलं की माझ्या नावावर घर नाही वगैरे वगैरे, कारण तुम्हाला तसा फॉर्म देखील भरून द्यायचा असतो. तो फॉर्म भरून दिल्याच्या नंतर पुढे पुढे मग बँक देखील तुम्हाला मदत करते. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही स्वतः फॉर्म भरत असता म्हणजे पोर्टलच्याद्वारे, तर बँकेला देखील त्याची दखल घेणं लागते.
ही बाब पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना माहिती नाही. त्यामुळे तुम्ही लाभार्थी जर असताल, याच्या आणखी काही तुम्ही टर्म्स आणि कंडिशन तर मी तुम्हाला पुढे येणाऱ्या वेळेस सांगणारच, पण या ढोबळमानाने दोन महत्त्वाच्या कंडिशन होत्या, एक उत्पन्नाची आणि दुसरी तुमच्या नावावर कुठेही जे आहे यापूर्वी जागा नसावी, म्हणजे तुमच्या नावावर घर नसावं, पक्कं घर. या दोन गोष्टी तुम्ही खास करून लक्षात ठेवा. आणि जर शहरी भागामध्ये घर घेत असताना तर नक्कीच या योजनेचा तुम्ही फायदा घ्या. जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल की नाही नाही कशाला फायदा घ्यायचा, कशाला या योजनेचा लाभ घ्यायचा, तर त्यांच्याकडे साफसाफ दुर्लक्ष करा. ते ह्या योजनेचे पात्र लाभार्थी असते, तुमच्या अगोदर जाऊन त्यांनी फायदा घेतला असता. त्यामुळे आपला डिसिजन आहे, आपण घ्यायचा आहे. आपल्याला जे सरकार आपण लाभार्थी आहोत म्हणून आपल्याला देत आहे, तर जर लाभार्थी असतो ना आपण, तर आपण त्याचा फायदा घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण या योजनेच्या संदर्भात येणाऱ्या वेळेमध्ये डिटेलमध्ये प्रत्येक टॉपिकवर आपण व्हिडिओ आणणारच आहोत, पण तुम्ही पण कळवा की कोणत्या या योजनेच्या संदर्भात तुम्हाला डाऊट आहे, त्यावर तुम्हाला व्हिडिओ हवेत, तर नक्कीच मी तर श्रृंखला आणणारच आहे. त्यामध्ये खूप डिटेलमध्ये यूट्यूबवर तुम्हाला कुठेच नाही सापडणार एवढे डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बऱ्यापैकी तुमचे काही कॉन्सेप्ट मी या योजनेच्या संदर्भात क्लिअर केलेले, पण बरेचसे आणखी अनुत्तरित आहेत, तर ते आपण येणार आहेत येणाऱ्या वेळेमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण